दीप अमावस्याला आषाढ अमावस्या सुद्धा म्हणतात. ह्याची एक पौराणिक कथा आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेला कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनीने गोपाळकृष्णाची दिव्याने आरती केली आणि असेच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकटे दूर करून मुलाचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने आपण आपल्या घरातील लहान मुलांना, मुलगी मुले दोघांना पण कणकेच्या दिव्याने ओवाळावे.